वाशिम शहरातील आणि परिसरातील शेकडो तरुण पोलीस भरतीची तयारी करत आहेत. मात्र प्रॅक्टिससाठी त्यांना योग्य मैदान उपलब्ध होत नसल्याने त्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. शासन आणि स्थानिक प्रशासनाने वारंवार आश्वासने दिली असली तरी अद्याप मात्र प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई झालेली नाहीये. शहरातील वाघी रोडवरील विस्तीर्ण मैदान पोलीस भरतीच्या तयारीसाठी विद्यार्थ्यांसाठी सर्वात योग्य ठरू शकते, पण हे मैदान वर्षानुवर्षे दुर्लक्षित अवस्थेत आहे. या मैदानासाठी शासनाकडून निधी मंजूर झाल्याची माहिती समोर आली असली तरी त्या निधीचा नेमका वापर कुठे झाला याबाबत मात्र प्रश्नचिन्ह कायम आहे. दरम्यान शिरपूर शहरालगतच्या गावांमधील विद्यार्थी दररोज शिरपूरमध्ये येऊन श्री अंतरिक्ष पार्श्वनाथ अभ्यासिका येथे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. त्यामुळे स्थानिक तरुणांच्या मध्ये मैदानाच्या उपलब्धतेबाबत नाराजीचा सूर उमटला आहे. याच संदर्भात विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी पंढरी पाटील. पाहुयात ते काय म्हणतात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज आपण शिरपूर लेन या ठिकाणी आहोत. अ, या ठिकाणी अभ्यासिका आहे. जे विद्यार्थी असतात पोलीस भरतीवाले, आर्मीवाले, स्पर्धा परीक्षावाले, त्या ठिकाणी श्री पार्श्वनाथ अभ्यासिका वाचनालय चालक चालवतात. आणि अ, या ठिकाणी विद्यार्थ्यांची मागणी आहे की आता पोलीस भरती तोंडावर आलेले आहे, त्याचे फॉर्म भरले जात आहेत आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी ग्राउंड नाहीये पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस करण्यासाठी, अ, धावण्यासाठी आणि वेगवेगळे उपक्रम आणि त्यांचे जे प्रक्रिया प्रक्रिया असते ती राबवण्यासाठी या ठिकाणी त्यांना ग्राउंड उपलब्ध करून देण्याच्या शासनाकडे वेळोवेळी मागणी केली जाते. पण प्रत्येक वेळी कोणीतरी या ठिकाणी अ, प्रतिनिधी येतो, त्याचा निधी पण येतो, पण तो निधी बळकावला जातो. निधी कुठं काय होतो हेच माहिती नाही आणि विद्यार्थ्यांना या सुविधांपासून, ग्राउंडपासून, त्यांच्या ग्राउंड लेवलवर जे त्यांना प्रॅक्टिस करावी लागते त्यापासून वंचित राहावं लागतं. नेमकं याकडे प्रशासनाकडे आपण काय मागणी करावी, काय सांगाल त्याबद्दल?
इकडे समोर रस्त्यावर कोणी रनिंग करताना काही अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण राहील? रस्त्यावर नेहमीच ॲक्सिडेंट होत असतात. रस्ता हायवे असल्यामुळे त्रास होतो. रनिंग करताना पायात जखमा, नेहमीचीच अडचण होत राहिलेली आहे.
अ, या ठिकाणी जे आपल्याला वाघी रोडवरती ग्राउंड आहे त्याबद्दल काही मागणी आहे का आपली? ते जर आपल्याला मिळालं तर सर्व विद्यार्थ्यांना, सर्व पोलीस भरतीमधील विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल.
ते ग्राउंड जर बनवलं तर त्या चारशे मीटरचा ट्रॅक मोकळा होईल. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या गावचा तर होईलच विकास, वरून आजूबाजूचे जे दोन चार किलोमीटर दूरवरचे विद्यार्थी येतात त्यांचा पण खूप फायदा होईल आणि त्यांना प्रॅक्टिस करायसाठी मोकळी जागा, असं योग्य ते पर्यावरण, असं वातावरण तयार राहील.
ओके. शिरपूर शहरालगतच असलेले आजूबाजूचे जे खेडे दहा किलोमीटरच्या आसपास परिसरातले, ते सुद्धा या ठिकाणी अभ्यासिकामध्ये अभ्यास करण्यासाठी येतात, स्पर्धा परीक्षेसाठी येतात, तर त्यांना सुद्धा या ग्राउंडचा फायदा होईल, ते सुद्धा या ठिकाणी प्रॅक्टिस करू शकतील. अ, शासनाने याकडे लक्ष देऊन ही विद्यार्थ्यांची मागणी पोलीस भरतीसाठी ग्राउंड जे आहे ते अ, लवकर सुरळीत करावं अशी सर्वांची मागणी. स्टार महाराष्ट्र सोबत मी पंढरीनाथ पाटील, वाशिम.